अमृता नमस्कार. जेवली का अमृता? अमृता बेस्ट फ्रेंड, जेवण झालं का? काय नेटवर्कचा प्रॉब्लेम राहिला बाई. आज भूत भी लवकर आले. हो ना, भूत बी लवकर आले, पण या नेटवर्कचाच प्रॉब्लेम येऊ राहिला. भूत आले भूत, अमृताचे भूत आणले भूत अमृतानं. अमृता, जेवली काय तू? आज लय लवकर आणली त्या भूत. जेवली का अमृता? लाईक डन करा, लाईक डन. बोला पटपट सगळ्यांनी. लाईक डन करा. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. आज मी भूतासारखी आज मी भूतासारखी दिसते व माय तू. हो ना, आज मी भूतासारखीच दिसते माय. नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊन राहिला माय. मी स्वयंपाक करत आहे हो माय. बस, तुले तेवढंच काम आहे, नुसता स्वयंपाक करत राय. जेव्हा पाहिलं तेव्हा म्हणते मी स्वयंपाकच करतो, जेव्हा पाहिलं तेव्हा म्हणते मी स्वयंपाकच करते. हट माय, जरासं लवकर करत जाणं स्वयंपाक. तुझा लाईव्ह व माय स्वयंपाक एकच येते. तुझा लाईव्ह माय स्वयंपाक एकच येते. बस, त्याच्या आधी काय होते तुले कराले? त्याच्या आधी करून घेत जाणं. तीन नंबर लाईक केले बा. धन्यवाद धन्यवाद बा पका बा. धन्यवाद व माय लाईक डन केल्याबद्दल. पका आबा, जेवण झालं का ओ माय? काय जेवण केली ओ my best friend तू? मी जेवलीच नाही आज बेस्ट फ्रेंड, मी जेवलीच नाही आज. मी स्वयंपाकही नाही केला आणि जेवली नाही. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद तृप्ती माय लाईक डन केल्याबद्दल. दुकान झाले का सेटल? हो हो, झाले ना, झाले झाले, सेटल झालं दुकान. काय माय जेवण? जय भीम जय भीम जय भीम माय. बाबाराव दादा, स्वागत आहे तुमचं माय लाईव्हले. झालं का जेवण? अरे बापरे, नारायण दादा नमस्कार ओ my. Ramakrishna Hari माऊली. जेवण झालं का माऊली? हा हो, तुमचं झालं का ओ my? Narayan दादा लाईक, धन्यवाद धन्यवाद. अमृता अव पापड कुट बनवण्यासाठी पीठ गाळत होती. व पापड कूट गाळण्यासाठी हो का? बरं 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 बरं. जया आली का हो माय? हा हो हो ना आबा. अमृता माय हटमाय cute baby doll. Like done करा. ज्यांचं लाईक बाकी असेल त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
तुझ्या अमृता माय हट्ट माय क्यूट बेबी डॉल. नमस्कार प्रकाश आबा, प्रकाश आबा. अमृता, तुझ्या माग मी फिरतो भोवऱ्यासारखा. पिल्लू. चालत नाही, फेकूनच द्या वाटते. फेकूनच द्या वाटते. काय झालं तुम्हाला असे? आतापर्यंत मी पीठ गाळत होती, सासूबाई गाळत आहे. बर देवरजी, देवरजी जेवण झालं का देवरजी तुमचं? नमस्कार देवरजी. नमस्कार रमेश दादा. हाय योगिता, जेवली का योगिता? नमस्कार योगिता, जेवण झालं का हो मा योगिता? हाय योगिता. तृप्ती माय म्हणते. ज्यांचं लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. राम राम सर्वांना, राम राम रमेश दादा, राम राम. झालं का जेवण मावशी? आता happy birthday advance Amruta, happy birthday advance. अमृताचा बारा तारखेला आहे ना बर्थडे. नाही ग, व्हायचंय अजून. काऊन? विजय भाऊ अडीच खेप नमस्कार. आज जयश्रीताई कुठं गेल्या काय माहीत. जयश्रीताईच्या मिस्टरचा बड्डे आहे तर आज जयश्रीताई बड्डे गेल्या वाटते, बड्डे करायले आज. Thank you विजय दादा. नाही हो योगिता, ओ my thank you म्हणते बाई विजय दादा. Thank you. Amruta. Yogita माय सप्रेम जय भीम जय शिवराय. पका आबाकडून पक्का आबा, पक्का आबा. शुभांगी ताई, तुमचा व्हिडिओ आज भुरका भुरका का दिसत आहे? तुम्ही क्लिअर दिसत नाही. नेट पॅक नाही ना नारायण दादा, नेट पॅक माझं संपलं. मग मी काय केलं, मी हरिभाऊच्या मोबाईलवरून लाईव्ह चालू केला, पण त्याच्यावरून व्यवस्थित लाईव्ह दिसून नाही राहिला, असं झालं ते. योगिता, तुले आता बी जेवण करायला जायचे का? हम्म कल्लू पीठ गाऊन नमस्कार. बरं बापरे, पीठ गाऊन कसा नमस्कार असते होय विजय दादा?
तृप्ती, योगिता, शुभांगी, माझ्या सर्व लाडक्या बहिणीसाठी मानाचा नमस्कार बरं का. नमस्कार नमस्कार अनुप दादा, स्वागत आहे तुमचं. अनुप दादा, जेवण झालं का तुमचं? लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आज तू अमृताच्या भूतासारखी दिसत आहे. हो ना, तसंच दिसू राहिलं, काय करू? नाही ग मावशी, पण जेवण बनवायला लागत नाही. काहून? दाजी कुठे गेले? ते पाहू राहिले टी व्ही बापा. नमस्कार माधव दादा, स्वागत आहे तुमचं. माधव दादा, जेवण झालं का? नमस्कार अनुप दादा. रामकृष्ण हरी नारायण दादा, अनुप दादा नमस्कार. योगिता म्हणते देवरजी. लाईक डन करा सगळ्यांनी. ते ज्योती कोण आहे ग? गेली ती मेंटल. दादा नमस्कार. योगिता दादा सप्रेम जय भीम जय शिवराय. जेवली का ग शुभांगी बाळ? आकाश बाळाला का माधव दादा पण आले? हो, माधव दादा आकाश दादा नाही आले. तृप्ती ताई, झाले का जेवण बाई? योगिता बोल, जेवण झालं. झालं का जेवण? हो. राम राम हो विजय भाऊ. एकशे चाळीसच्या स्पीडनं, बापरे, एकशे चाळीसच्या स्पीडनं. माई एकशे चाळीसच्या स्पीडनं माझ्या मोबाईल चालून नाही राहिला व्यवस्थित. योगिता बेटा, झाले का जेवण बाई? विजय दादा म्हणते माधव काका सगळ्यांनी यात्रेला नऊ नऊला. हाव हाव योगिता, मी येतो तुया घरी. मला काय घेऊन देशील हो मा योगिता यात्रेतून? आता जेवण करतो मी अनुप दादा. अरे काल माझ्या मुलीचे आणि तुमच्या भाषेची जावळं दिले, तुम्ही तर नाही आले. जावळं काढताचा व्हिडिओ दादीच्या फोनवर पाठवला, बघितला का सकाळी? नाही बघितला नाही, बघते मग मी नंतर. नारायण दादा व्हायचा आहे अनुप दादा. अरे हो का योगिता? आली असती ना नारायण दादा खरंच, पण आता असं प्रॉब्लेम आहे चालू, म्हणून जाणं कुठंच नाही होऊ राहिलं. काय सांगू तुम्हाला, लय प्रॉब्लेम आहे सध्या. डब्बा आणला का योगिता? काय पाहिजे तुली? <laughs> काय जेवण बनवले ग योगिता ताई, तसेच तृप्ती ताई? सांगा रे बा, जेवण काय बनवले तुम्ही तर? मी तर आज जेवलीच नाही, मी उपाशीच आवाज. अमृता देणं व अरविंद काकाचा नंबर. हो ग मावशी, योगिता म्हणते. लाईक डन करा सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून. ज्यांचं लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहेत त्यांनी सब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. तुझ्या माग मी फिरतो भोवऱ्यासारखा. आज जेवण बनवलं नाही अनुप दादा. का हो माय? मी आलो धावत पळत लाईव्ह वरती. आठ नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद धावत पळत आल्याबद्दल चंद्रकांत दादा. माझं जेवण झालं दादा, तुमचं झालं का सांगा. बेसन पोळी. अरे देवा, काऊन माय, काय काम आहे योगिता? विजय दादा, वरण भात, चवळीच्या शेंगा, चपाती, ठेचा, कांदा, लोणचं. वा वा, मस्त अलका मावशी मेनू आहे. जेवण झालं का ताई? हो गंगाधर दादा, तुमचं झालं का? तुम्हाला माधव दादाच्या घरी यायला टाइम मिळतो, पण माझ्या घरी यायला टाइम मिळत नाही, आठ दिवस पहिले सांगून. अरे देवा देवा. नारायण दादा, त्यावेळेस तुम्हाला सांगू का, त्यावेळेस दुकान बंद होतं, त्यावेळेस दुकान चालू नव्हतं, बंद होतं. माल घरी आणून ठेवला होता त्यावेळेस, म्हणून काही प्रॉब्लेम नव्हता. आणि आता काय झालं माहिती आहे का? आता या दोन तीन दिवसात ते दुकान केलं, ते दुकान खाली केलं. आमचं आम्हालाच माहिती आहे तो दुकानदारवाला काय म्हणून राहिला आणि काय नाही. ते नाही झालं तर दुसरं दुसरं दुकान केलं, त्याच्यात माल पडलेला होता, तो माल लावला. म्हणजे असे कुटाने चालू आहे. तिकडून आलो तेव्हापासून आमच्या मागं नुसते कुटानेच आहे. नाहीतर आलो असतो बा, जवळ जर खरंच आलो असतो. पण असं गाव पडलं तुमचं की दिवसात येणं जाणं होत बी नाही, असं काय तुमचं. मला लाईव्ह लगेच गेली हो. बाई तू गोल गोल फिरू राहिली हो, काय करू? मला काम आहे अरविंद काकासोबत. अं, का काम आहे आजची आजही ओळखत आहे आणि पुसटही दिसत आहे. फोन घेणं हो ना, देणं पैसे, फोन घेतो ना मावशी. होय शुभांगी ताई, आज सूरज आला होता माझ्या घरी, शेतूच मध्ये काम होतं तर. अरे बापरे, खरंच काय? मग मस्त योगिता, मग बोलली अशी ना माझ्या सूरज सोबत. रमेश दादा श्री स्वामी समर्थ. ते काका सोबत आहे. माल्यासारखी सवय आहे माया पोरीले जेवण करायला गेल्यावर डब्बा आणायचा. हो का? <laughs> नाही तुम्ही सांगलं तेव्हाच सांगते. तृप्ती हसून राहिली. ताई जेवण झालं का? हो, तुमचं झालं का? अलका मॅडम आज रविवार आहे, मटन चिकन पाहिजे होते. आजचा पेमेंट झाला नाही, उद्या होणार आहे म्हणून नाही केलं. हो का? अमृता मले बोलायचं आहे त्याच्या संग. विनोद दादा जय भीम. मग काय मग काय तर मावशी दिवसभर काय वा वाढण केलं ना. हो का? गोपीनाथ मुंडेचे चुलत भाऊ चंद्रकांत दादा आले आले आहे. भाऊसाहेब दादा लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बाळासाहेब दादा स्वागत आहे तुमचं. हो ग ताई, पाच मिनिट बोलली फक्त. खरंच काय हो माय? पाय हो माय, बातच गेला अशी. नमस्कार ताई, भाऊ कुठे गेले आहे? गणेश दादा ते टी व्ही पाहू राहिले बाबा, मॅच पाहू राहिले मॅच. ए ए ग योगिता बेटा, आमच्या घरी भोजना छान छान जेवण केलं आहे बेटा तुझ्यासाठी. अरे बापरे, नाही सांगत तेच सांगत आहे विजय दादा. नाही सांगत तेच सांगत आहे विजय दादा. अमृता म्हणते. अरे बा, लाईक डन करा. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. अमृता काहून रडू राहिली ओ my माया देवरजीले? अमृता रडू नको ना. माया देवरजीले रडू नको माय अमृता. मी आज लई खुश आहे बा. अरे बापरे, खरंच काय? बरोबर आहे योगिता. विजय दादा, माधव दादाला काय झालं ग, बोलत नाहीयेत? काय माहिती माधव दादा कुठं गेले तर. आले होते ना. हो ना मावशी, माधव दादा आले होते ना, कुठं गायब झाले माय एकाएकी झुट माय. माधव दादा गेले, कुठं गेले तर. अलका मावशीले गमत नाही.
बोला ना. हा माझं दादा, अलका मावशीला गमत नाही ना तुमच्याशिवाय. संदीप कुठं गेला ग मावशी? काय माहिती, मगाशी आला होता संदीप. आता येणार ना, येते तो पण. येणार येणार संदीप, थोड्या वेळाने येणार. येते, त्याला माहीत आहे लाईव्ह असते म्हणून. येणार तो संदीप, येणार म्हणजे येणार. ये ये बरं योगिता ताई वाट बघत आहे का बरं बेटा? हो हो, येणार ना ती. स- काय सोशल मीडियावर नंबर नाही देऊ शकत विजय दादा, सॉरी. अमृता, मी त्याले सांगतो एखादी पोरगी पा माझ्यासाठी. <laughs> ताई, तुमचं नेटवर्क बरोबर नाही. नाही ना, नेटवर्कच नाही बरोबर. कायच करू या नेटवर्कचं काही समजून नाही राहिलं मले. तृप्तीताई नमस्कार. काय माहिती संदीप कुठं गेला. न्यू काय न्यूझीलँड एकशे चाळीस रन चार आउट झाले आहे चौतीस ओव्हरमध्ये. अरे बापरे, प्रकाश आबा बी ना मॅचच पाहून राहिले. नमस्कार चंद्रकांत दादा. लाईक डन करा सगळ्यांनी. आमची दोघांची जोडी बरोबर जमते. ओ my, कोणा कोणाची हो मावशी? हो अनुप दादा, कोणा कोणाची? जेवण झालं का चंद्रकांत दादा? माझा आकाश बाळ काय नाही आला ग. काय माहिती, कामात असतील ते आकाश दादा. हो हो हो, मी सांगते ना विजय दादा. कामात असतील, कामात असतील आकाश दादा. लाईक डन करा सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून. ज्यांचं लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया रे वेड्या बहिणी. नाही बाई, चालते मी. काय बोलतेत ना, बोलते तो मावशी, थांब. बोलतात बोलतात. दोन वेळा नाकावर टकटक केलं का बरं का. धन्यवाद धन्यवाद दिगंबर दादा. अमृता, शुभांगी माय, मी मॅच बघत आहे आणि लाईव्ह वर पण आहे. अरे बापरे, बरं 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 बरं, जाऊ द्या. काय हो माय, नुसता गोल गोल फिरू राहिला माय मोबाईलमध्ये, हेच येऊ राहिलं, प्रॉब्लेमच येऊ राहिला. कायच करावं काही समजून नाही राहिलं. लाईक डन करा. ज्यांचे लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. योगिता, तुझ्यासाठी मुंग चिया शेंगाची आमटी केली, आवडते का तुला? बापरे, आवडते तिले. मन उदास हो जाए तो एक काम किया करो, बजरंग बली का नाम हर पल लिया करो. हा बरोबर. दिगंबर दादा, लाईक डन करा. ज्यांचं लाईक बाकी त्यांनी स्क्रीन लाईक करा रे बा सगळ्यांनी. बारा लाईक झाले हो माय, जास्त झाले. हो अनुप दादा, लाईक डन. सर्वांनी लाईक करा परत. सांग.